पस्तीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, छत्तीसशे. वाढलाय बाई आता, वाढून झालाय की आता फार. सदोतीसशे रुपये, सदोतीसशे, सदोतीसशे, गोळा आहे गोळा, सदोतीसशे, अडतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये.
चार मांडा चार, चाळीस नाही, एकोणचाळीस नाही, चार मांडा, चार मांडा, एकोणचाळीस नाही.
किती कोण आहे? चार लागतात त्यांना. चार हजार रुपये पुढे बोला. चार हजार, चार हजार, चार हजार रुपये. किती?
चार मांडा आपल्याला चार.
हो, तेरा रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे, सतराशे, साडे सतराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये. कलम किती आहे? साडे एकोणीसशे रुपये.
हा हा,
एकवीसशे, एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे रुपये.
तू आता येत नाही इकडे रे, कुठं असतो आता?
लाल भाभी बोलायचंय का?
हात मोडलेला ही बाई बी आली पाहिजे.
एकवीसशे रुपये, एकवीसशे. अहो सारखं की साईड. एकवीसशे पाच आहे पाच, एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे बोलायचंय कोणाला?
हो,
एकवीसशे. आगाई सोडलेले, सोडलेले अलीकडचे.
राऊत बाईला आवाज दे थोडा, हसा म्हणा जरा शूटिंग.
काय घे सांगा वजन.
हो राऊत वहिनी,
तीन हजार, तीन हजार, एकवीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, साडे बत्तीसशे, साडे बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे, पस्तीसशे, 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 पस्तीसशे रुपये, पस्तीसशे
घे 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 ए बाबे, येऊन दे ना तू.
हो नका चेष्टा नका करू, बायांची खवळायचे आणि काय काय लय खतरनाक आहे ते.
रुपये, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये. बोलायचंय कोणाला?
हे चाललं लय खतरनाक आहे ते, कोणाचं काय नका हो.
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये. किती? आणि द्या एक त्यांना. अजून कोणाला पाहिजे पस्तीसशे रुपयानी? दोन हजार, एकवीसशे, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे इकडे झाले.
मान पंचवीसशे पंचवीसशे
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. आणला का नाही? अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार रुपये नेवसे.
मान ना तीन हजार वाढ. कुणाला तुला का?
किती किलो येते? पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे रुपये खाले, अठराशे, साडे अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, चौतीसशे.
हा हा
बघून घ्या, जुना आहे.
हा घ्या पैसे घ्या.
परत मानधन खाली असा निघला. चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
पिनिशर कडे दे, पिनिशर कडे दे, पिनिशर कडे दे.
विनोद किती? सत्तेचाळीस. कसला?
वीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये कलेरे कल्याण, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे, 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 साडे सदतीसशे, साडे सदतीसशे, साडे सदतीसशे, अडतीसशे, अडतीसशे.
जोरात वाढला की जोरात म्हणा की. संजय. कांदा बघ की तू इकडे माय उभं राहायचं तू.